नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आढावा घेऊयात देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. भारत दहशतवादाविरोधात कोणतीही तडजोड करणार नाही हा संदेश देण्यासाठी सरकार 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळ प्रमुख मित्र राष्ट्रांमध्ये पाठवणार आहे. या शिष्टमंडळांचं नेतृत्व शशी थरूर करणार आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी रावळपिंडीतील नूर खान एअरबेस आणि इतर ठिकाणी भारताने केलेल्या अचूक क्षेपणास्त्र हल्ल्याची कबुली दिली आहे. तर ऑपरेशन सिंदूर दरम्यान 9 आणि 10च्या मध्यरात्री लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी पहाटे 2:30 वाजता फोन करून त्यांना या हल्ल्याची माहिती दिली असं त्यांनी सांगितलंय. हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये काल कोविड-19च्या रुग्णांमध्ये अचानक वाढ झाली आहे, ज्यामुळे रुग्णालय आणि प्रशासनावर ताण वाढलाय. सांडपाण्यातही विषाणू आढळल्याने परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. ब्रिटनमधील श्रीमंतांच्या यादीत राजा चार्ल्स थर्ड आणि माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांची संपत्ती सुमारे 640 दशलक्ष पाऊंड असल्याचं दिसून आलंय. इन्फोसिसच्या शेअर्समधील घसरणामुळे सुनक यांच्या संपत्तीत घट झाली आहे. युक्रेनच्या सुमी प्रदेशात एका नागरी बसवर रशियन ड्रोनने हल्ला केल्याने किमान 9 लोकांचा मृत्यू झालाय, तर त्यात 4 जण जखमी झालेत. स्थानिक प्रशासनाने या हल्ल्याचा जाहीर निषेध केलाय. नेपाळमधील एका कार्यक्रमात चीनच्या वरिष्ठ नेत्याने माउंट एव्हरेस्टला वारंवार चोमोलुंगमा असं संबोधल्याने उपस्थितांच्या भुवया उंचावल्यात. अन्य सहभागींनी मात्र माउंट एव्हरेस्टसाठी इंग्रजी आणि नेपाळी नावांचा वापर केला होता. रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी असा आरोप केलाय की पश्चिम इंडो पॅसिफिक प्रदेशात चीन विरोधात अजेंडा चालवून भारत आणि चीनमधील मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पाश्चात्य शक्ती एशियनची भूमिका कमी करण्याचाही प्रयत्न करत असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिलाय. प्रिन्स हॅरीने कर्करोगाने त्रस्त असलेला वडील राजा चार्ल्स थर्ड यांच्याशी पुन्हा एकदा संबंध जोडण्याची इच्छा व्यक्त केली आहे, पण त्याला निराशाजनक प्रतिसाद मिळालाय. यामुळे मेघन मार्कल आपल्या मुलांना राजापासून दूर ठेवून हॅरीच्या अपमानाचा बदला घेत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. लेखक सलमान रशीद यांच्यावर 2022 मध्ये न्यूयॉर्कमध्ये झालेल्या जीवघेण्या हल्ल्याप्रकरणी हल्लेखोर हादी मातरला 25 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. तर या हल्ल्यात रशीद यांनी एका डोळ्याची दृष्टी देखील गमावली होती आणि सध्या ते गंभीर जखमी झालेत. गाझामध्ये इस्रायली हल्ल्यांमध्ये 250हून अधिक लोक मारले गेलेत, ज्यामुळे गंभीर मानवतावादी संकट निर्माण झालंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी पॅलेस्टिनींना मदत पुरवण्याचं आवाहन केलंय, कारण ते उपासमारीने मरतायत.
ऑपरेशन सिंदूर नंतर भारताचा दहशतवादाविरोधातील कठोर संदेश जगापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारने 7 खासदारांची निवड केली आहे. काँग्रेस नेते शशी थरूर यांच्यावर मोठी जबाबदारी यावेळी सोपवण्यात आली आहे. बगदाद येथे अरब लीगचे शिखर बैठक आयोजित करण्यात आली आहे, ज्यामध्ये गाझापट्टीचं पुनर्निर्माण आणि इराणच्या भूमिकेवर सदस्य राष्ट्रांमध्ये एकमत साधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यापूर्वी DonaldTrump यांनी गाझाला मध्य पूर्वेतील रिव्हेरा बनवण्याची घोषणा केल्याने अरब जगात नाराजी पसरली होती. संयुक्त राष्ट्रांनी त्यांच्या मध्यावधी अहवालात भारताच्या 2025च्या GDP वाढीचा अंदाज सुधारून 6.3% केलाय. अहवालात म्हटलंय की अंदाजित घट असूनही भारतात सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोठ्या अर्थसंख्यांपैकी हा देश आहे. श्रीलंकेतील अनेक मुलींना मासिक पाळीच्या गरिबीचा सामना करावा लागतोय, कारण त्यांना सॅनिटरी पॅड घेणं परवडत नाहीये. एका सर्वेक्षणानुसार यामुळे अनेक मुलींना शाळेत गैरहजर राहावं लागतंय. सरकार मदतीसाठी व्हाउचर जरी देत असलं तरी ते पुरेसं नाहीये आणि काही मुली तर असुरक्षित कापडी पॅड वापरण्यास भाग पाडतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नीरज चोप्राच्या अथक समर्पण, शिस्त आणि ध्येयाचं कौतुक केलंय. नीरजने शुक्रवारी भालाफेकमध्ये प्रथमच 90 मीटरचा टप्पा ओलांडलाय. 2 वेळाच्या ऑलिम्पिक पदक विजेत्याने डोहा डायमंड लीगमध्ये तिसऱ्या प्रयत्नात 90.23 मीटर भालाफेक करून इतिहास रचलाय. तो 90 मीटरचा टप्पा ओलांडणारा जगातील 25वा खेळाडू ठरलाय. आणि या बातमीसह टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.